नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्य अपल स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स बेलाइकोन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा एक हात मदतीचा आपल्या आम माढेकरांना आमदार अभिजित पाटील यांनी केले आवाहन गेल्या तीन चार दिवसांपासून माढा तालुक्यातील सीना नदी काठच्या गावांना पूर परिस्थितीने अतिशय नागरिकांची बिकट अवस्था झाली असून शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत शेतात उभी असलेली पिकं जमीनदोस्त झाली घराघरांमध्ये पाणी शिरून उभा असलेला संसार मोडला आहे या प्रसंगामध्येच मी देखील माझ्या परीने पिण्याचे पाणी आणि जेवण पोहोचवण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे आपण देखील या परिस्थितीत शक्य होईल ती मदत प्रत्येकानं करावी मोडलेला संसार उभा करताना अत्यावश्यक साहित्य घर उपयोगी वस्तू कपडे आणि अन्नधान्य पोहोचविण्यासाठी आपण देखील खारीचा वाटा उचलावा माढा मतदारसंघातील परंतु पुणे मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये स्थायिक असलेल्या उद्योजक अधिकारी नोकरदारांनी आपल्या गावासाठी आपल्या तालुक्यासाठी शक्य होईल ती मदतीचा हात पुढे करावा परिस्थिती खरच फार गंभीर आहे रात्रीचा दिवस करून लोकांसाठी काम सुरू आहे आपण ही हातभार लावाल हीच मापक अपेक्षा हीच वेळ आपल्या लोकांना उभारी देण्याची आहे नमस्कार मी आमदार अभिजित धनंजय पाटील मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की माझ्या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी सोळा गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत आम्ही तिथल्या सगळ्यांना बाहेर काढले आज जीवितहानी झाली नाही परंतु सगळ्याचे संसार मात्र आज उघड्यावर पडलेत सगळ्यांच्या घरात पाणी शिरलंय स कित्येक जणांची जनावरं वाहून गेलेत आज कित्येक जणांचे दुकानं होती संसार होता पाने ते पाण्यात ते त्या ठिकाणी बुडलं आहे आणि आता ती विस्थापित होऊन बाहेर आज कॅम्पमध्ये त्या ते ठिकाणी ते राहत आहेत तर यांना मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील जेवण असेल खाणं असेल हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय आपण देखील आपल्या परीनं मग काही उद्योजक असतील उद्योगपती असतील काही अधिकारी असतील मोठी लोक असतील किंवा जी आपल्या माडा तालुक्यातली असतील सोलापूर जिल्ह्यातली असतील जी पुणे मुंबई मोठ्या ठिकाणी राहत आहेत आज आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला मदत म्हणून मग कुणाला कपडे असतील लहान मुलांचे साड्या असतील आज काही असेल आपल्या परीनं जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवय आपण बघितलं कोल्हापूरला सांगलीला पूर आल्यावर आपण सगळेजण त्या ठिकाणी मदत घेऊन गेलो होतो तशी मदत आता आपल्या माडा तालुक्यातल्या गावांना आवश्यक आहे आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो पाहत राहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची